शकता मित्रांनो, 330 फूटवर एवढा खूप छान प्रेशर मिळत आहे आणि आपण याच्यावर 660 फूट सुद्धा लावू शकत आहोत. 660 फूट पण आपण याच्यावर करू शकतो. आणि तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्र सर्व्हिसेसमध्ये आपले खूप खूप स्वागत. तर आज आपण आलो आहे शेतामध्ये, तुम्ही बघू शकता पोर्टेबल स्प्रेयरची आणि आपण या लाईट वेट पाईप वापरलेला आहे. आपण बघू शकता पाईप RO pipe म्हणतात त्याला, हे लाईट वेट पाईप आहे आणि याला आपण काय होतो, आपला पाईप लटकाचे चान्स आहे म्हणतो आपण, तसं नाही, आपण या पाईपला असं हँग. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण घेऊन आलो आहे पोर्टेबल स्प्रेअर पंप. आपण बघू शकताय हे मशीन आहे पोर्टेबल स्प्रेयरची आणि आपण या लाईट वेट पाईप वापरलेला आहे. आपण बघू शकताय पाईप RO pipe म्हणतात त्याला, हे लाईट वेट पाईप आहे आणि याला आपण 330 फूट वापरला आहे. चला आपण बघूया आता कशा प्रकारे याला वापरायचे आहे. बघू शकता मित्रांनो, आज हे तुमच्यासाठी आपण हे जुगाड केलेला आहे, तुम्हाला दाखवण्यापुरतं. आपण बघू शकता पाईप जो आहे फुटबॉल ह्या विहिरीमध्ये टाकला आहे आणि 330 फूट आपण पाईप लावलेला आहे. आता आपली फवारणी झाली आहे आणि फवारणीची तुम्ही आता क्लिप बघू शकता आणि हे तुमच्यासाठी आपण केलेलं हे जुगाड आहे आणि हे 330 फूटवर हे चाललेलं प्रेशर आहे. तुम्ही बघू शकता प्रेशर मित्रांनो, 330 फूट केबलवर आपण 660 फूटवर सुद्धा आपण हे केबल लावू शकतो. तर मग मित्रांनो आपण बघू शकताय पोर्टेबल स्प्रेयरचा प्रेशर बघू शकताय आपण, खूप बढिया प्रेशर भेटतंय आणि पाईप खिचायला खूप खूप सोपं चाललं आहे. पाईप तुम्ही बघू शकता, आपण एवढं दुरून याला पाईप खिचत आहे पण पाईप खिचायला खूप खूप सोपं चाललं आहे आणि प्रेशर तर खूप दमदार देत आहे. आपण याच्यात अगर सिंगल नोझल पण याला लावू शकतो, सिंगल नोझलचा पण खूप चांगला रिझल्ट आहे. आपण बघू शकतो मित्रांनो, पाईप खिचायला खूप खूप सोपं होऊन जाईल आपल्याला. व इतक्या दूर आपण आलो आहे पण तरी पण पाण्याचा प्रेशर कधी कमी नाही झाला आणि प्रेशर आता पण प्रेशर बढिया आहे आणि पाईप खिचायला खूप सोपं चाललंय. मित्रांनो आपण बघू शकताय प्रेशर आणि कसं होते कोणत्या कोणत्या वेळेस कसं होते मित्रांनो की आपलं हे जे मोडीच्या वेळेस असतो, आपण जेव्हा म्हणजे आडी मोड घेतो त्यावेळेस काय होतो, आपला पाईप लटकाची चान्स आहे म्हणतो आपण, तसं नाही, आपण या पाईपला असं हँग करायचं आहे फक्त आणि आपण बघू शकतो आपलं पाईप पण ह्या साईडच्या धुऱ्यात ह्या पाईप तिकडे येऊन राहिला आहे. खूप खूप इझिली आपण या पाईप चालू शकतो आणि प्रेशर आपण बघू शकत आहे. खूप आताही प्रेशर खूप मेंटेन आणि पाईप कुठे लटकून नाही राहिला मित्रांनो, खूप इझिली पाईप येऊन सुद्धा राहिला आपलावाला. तुम्ही बघू शकता मित्रांनो, 330 फूटवर एवढा खूप छान प्रेशर मिळत आहे आणि आपण याच्यावर 660 फूट सुद्धा लावू शकत आहोत. 660 फूट पण आपण याच्यावर करू शकतो आणि इथं सिंगल नोझल लावून पण खूप बढिया प्रेशर घेऊ शकतो. 8 होलाला नोझल लावायचा आहे आणि खूप बढिया परफेक्ट रिझल्ट याच्यावर भेटणार आहे. व चॅनलवर आपल्या सर्व नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, असेच आपल्यासाठी यंत्र वगैरे आपल्या चॅनलवरती येत राहणार आहे. धन्यवाद.